आम्ही लोणंद मुक्कामी आहोत आणि तिथे
श्रोता कसा असावा?
श्रोता कसा असावा आणि वक्ता कसा असावा याबद्दल अमोल महाराजांचे गुरु
तीन विशेषण त्यांनी वापरली. एक आहे प्राज्ञ,
प्रवचन देत आहे, ते आपण आता रेकॉर्ड करणार आहोत.
दुसरी आहे आस्थावान. तीन विशेषण यांनी वापरलेली आहे आणि त्या त्या विशेषणांच्या पाठीमागे ती विशेषण स्पष्ट होण्यासाठी एक काही विशेष अशा प्रकारचा शब्द वापरलेला आहे. तरी परियसी प्राज्ञ. प्राज्ञ या शब्दाचा अर्थ काय? प्राज्ञ म्हणजे प्रकर्षेण जानाति इति प्राज्ञ, ज्याला चटकन समजत, सांगितल्याबरोबर ज्याला समजत. आपण मराठीत म्हणतो की नाही, तो वरून ताकभात ओळखला असं आपण म्हणतो की नाही. कसं झालं, सैंधव या शब्दाचे दोन अर्थ आहेत संस्कृतमध्ये. सैंधव या शब्दाचे दोन अर्थ आहेत. एक आहे घोडा आणि दुसरा आहे मीठ. जेवायला बसला जेवायला बसला आणि सैंधव आण म्हणून सांगितलं. आता घोडा आणायचा का मीठ आणायचं? ज्याला केव्हा काय आणावं, ज्याला केव्हा काय बोलावं आणि ज्याला केव्हा काय ऐकावं हे समजतं त्याला म्हणायचं प्राज्ञ. प्रज्ञावान इति प्राज्ञ अशी पण एक व्याख्या आपल्याला करता येईल. बुद्धीचे त्यांनी तीन गुण सांगितलेली आहेत. आपली जी बुद्धी असते की नाही, महाभारतामध्ये तसे आठ गुण सांगितलेले आहेत. तत्वज्ञानांच धी गुणा, हा आठ गुण सांगितलेले आहेत. पण आपण तिकडे जाऊ, आत्ता जायचं नाही. तीन गुण फक्त बघायचे आपल्याला. एक आहे प्रज्ञा, दुसरी आहे मेधा आणि तिसरी आहे प्रतिभा. हे तीन गुण आहेत. प्रज्ञा याचा अर्थ सांगितलेलं समजणं, चटकन समजणं. मेधा याचा अर्थ जे समजलेलं आहे ते लक्षात ठेवणं. आणि प्रतिभा याचा अर्थ जे कोणी सांगितलेलंही नाहीये आणि जे लक्षातही ठेवलेलं नाहीये पण जे आपोआप स्फूर्त त्याला म्हणायचं प्रतिभा.
या प्रत्येकाचे आपल्या मेंदूतले जागा वेगळ्या वेगळ्या आहेत बरं, लक्षात ठेवा. ज्याला समजतं त्याला लक्षात राहतं अशातला भाग नाही, आणि ज्याच्या लक्षात राहतं त्याला स्वतःच सुचतं अशातला भाग नाही. स्वामी विवेकानंद एकदा भारत भ्रमणाला निघाले आणि एका राजाकडे त्यांचा मुक्काम होता. जवळजवळ महिनाभर मुक्काम पडला. ते थांबत नसत तीन दिवसाच्या वरती, संन्याशांनी तीन दिवसाच्या वरती थांबू नये, पण हे काही कारणास्तव थांबले. त्यांना वाचण्याचा खूप नाद होता. तत्वज्ञानातले मोठे मोठे ग्रंथ वाचायचे. मग त्यांनी तिथं लायब्ररी लावली, वाचनालय लावलं आणि दररोज जायचं आणि तत्वज्ञानावरचे मोठे मोठे दांडगे असे एवढे एवढे ग्रंथ घेऊन यायचे घरी आणि त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी वापस करून टाकून द्यायचे. असं जवळजवळ पंधरा वीस दिवस चाललं. ग्रंथपाल भडकला, चेष्टा लावली काय म्हणलं, एक ग्रंथ वाचायला लोकांना एक एक महिना लागतो, तुम्ही ग्रंथ घेता आणि दुसऱ्याच दिवशी वापस करता, वाचता का? याने सांगितलं नुसतं वाचतो अशातला भाग नाही, जे जे वाचलेलं आहे ते ते सगळं लक्षात पण ठेवतो. असं मी तुमची परीक्षा घेतो म्हणलं. घ्या. पंधरा दिवसापूर्वीचा ग्रंथ उघडला आणि एक परिच्छेद या पानावरचा हा परिच्छेद कोणता आहे ते मला सांगा. त्यांनी झटकन सांगून टाकून दिलं. असे जवळजवळ तीन चार ग्रंथ झाले वेगळे वेगळे. ते ग्रंथ सांगितले, यांनी भराभर पान नंबर सहित सगळं सांगून टाकून दिलं. सांगून टाकून दिल्यानंतर यांनी त्यांचे पाय पकडले, म्हणले हे तुम्हाला कस काय सुचलं, हे तुम्ही कुठं वाचलं, कुठं अध्ययन केलं याचं? याने त्यांना अध्ययन केलेलं नाहीये, एकदा वाचलं की माझ्या लक्षात राहतं. म्हणले असं कस काय झालं? म्हणले माझ्या बुद्धीमध्ये मेधा नावाची नाडी विकसित झालेली. जो गृहस्थ बारा वर्षापर्यंत ब्रह्मचर्याचं पालन करतो त्याच्या जीवनामध्ये मेधा नावाची नाडी विकसित होते. मात्र ब्रह्मचर्य कोणतं याचा सुद्धा श्लोक आहे. श्रवणम कीर्तनम केलिहि प्रेक्षणम गुह्यभाषणम संकल्पः अध्यवसायश्च क्रिया निर्वृतिरेव च एतन मैथुनमष्टांगम प्रवदंती मनीषिणः विपरीतम ब्रह्मचर्यम एतदेवाश्च एतदेवाष्टलक्षणम. परस्त्रीकडे बघायचं सुद्धा नाही.
ही पहिली सुरुवात आहे. परस्त्रीकडे वाईट नजरेने बघणे ही पहिली सुरुवात आहे ब्रह्मचर्य स्खलनाची. पराविया माता काय माऊली समान. आपल्या सर्वांना प्रसंग माहिती आहे, मी जास्त त्याच्यावर सांगत नाही. तुकाराम महाराजांच्याकडे परीक्षा घेण्याकरता स्त्री पाठवली होती. याने सांगितलं तुम्ही आला जागा चुकलेला आहे, फक्त ही जागा तुमची इथं येण्याची नाही. आम्ही तसे नाही. तसे म्हणजे कसे? विश्वामित्र पराशर प्रभृतयः वातांबुपर्णाशनाः तेपि स्त्री मुखपंकजम सुललितम दृष्ट्वैव मोहं गताः शाल्यन्नम घृतसंयुतम पयोदधियुतम भुंजन्ति ये मानवाः तेषामिंद्रिय निग्रहो. प्रसंग अशा प्रकारचा झाला की तिकडचा जाणारा विचार करू लागला, कीर्तन ऐकले निदान पुण्य तरी मिळालं असतं. त्याच्या मनात त्याचं चिंतन, आणि हे इकडे जे बसलं होतं ते म्हणले काय ऐकायला बसलो, तिकडे जर गेलो असतो तर चांगला तमाशा तरी बघायला मिळाला असता. आणि झालं असं की दोघांचेही मंडप पडले आणि दोघंही मेले. तमाशावाला गेला स्वर्गामध्ये आणि हा गेला नरकामध्ये. का? प्राज्ञ प्रकर्षेण अज्ञ इति प्राज्ञ. थोडं आपण वेदांतात जाऊ. शास्त्रकारांनी वेदांत शास्त्रामध्ये प्राज्ञ, विश्व आणि तैजस अशा प्रकारच्या तीन आत्म्याच्या अवस्था सांगितलेल्या आहेत. मी वेदांतात मुद्दामून जातो, आमचे भाऊजी बसले, फार मोठा काल त्यांनी बहार उडवून लावली अक्षरशः कीर्तनामध्ये. वेदांत शास्त्र यासाठी मी घेतोय की ही जी आपली वारी आहे ना, ही वारी म्हणजे काय माहिती आहे का? हे आळंदी म्हणजे आत्मा आणि पंढरपूर म्हणजे परमात्मा. आत्मा आणि परमात्म्याचं मिलन म्हणजे ही वारी आहे. आणि म्हणून आज सहज लक्षात आलं की वारीमध्ये योग पण आहे, कर्म पण आहे, ज्ञान पण आहे आणि भक्ती पण आहे. तर ज्ञान भक्ती आपण एखाद वेळी समजू शकतो, ते आपण भजन वगैरे करतो वगैरे सगळं. योग कसा आहे?
देवी भागवतामध्ये योग या शब्दाची व्याख्या दिलेली आहे त्यांनी. ऐक्यम जीवात्मनो राहु योगम योग विशारदाः. जीवात्मा आणि परमात्मा यांचं ऐक्य म्हणजे योग, अशा प्रकारची व्याख्या देवी भागवतात दिलेली आहे. आळंदी आणि पंढरपूर यांचं ऐक्य म्हणजे ही वारी आहे, म्हणजे आत्मा आणि परमात्मा यांचं मिलन आहे. कर्म पण आहे. कर्मामध्ये नियम असतात बघा. आम्ही इथं संध्या वगैरे करतो की नाही, मग ती संध्या कशी करायची, आचमन केव्हा करायचं, प्राणायाम केव्हा करायचा, अर्घ्य केव्हा द्यायची, उशीर झाला तर काय, लवकर आलं तर काय, याचे सगळे नियम आहेत. दिंडीचे सुद्धा नियम आहेत की नाही, हो की नाही? आमच्या भाऊजींनी परवा मला सांगितलं, दिंडी सोडून जायचं नाही, नियमात बसत नाही, हो की नाही? तसं आम्ही पहिल्यांदाच भरती झालेलो असल्या कारणाने सगळे नियम आम्ही पाळत नाहीत अजून, हो की नाही? ते त्याचा एक नियम आहे, ते दुसरे उठताना त्यांनी आपले आपले पाल गोळा करायचे आणि मग जायचं, हा एक दिंडीचा नियम आहे म्हणे. आम्हाला इथं आल्यावर कळालं. कदाचित आधीच सांगितलं असतं तर आम्ही कदाचित आलोही नसतो, म्हणून यांनी सांगितलं नाही. कर्म पण आहे, भक्ती पण आहे. भक्ती कशी येते तर तुम्हाला माहिती आहे, मी सांगायची गरज नाही. उपासना पण आहे. उप अधिक आसना इति उपासना. उप म्हणजे जवळ, आसना म्हणजे बसणे, राहणे, जाणे. आपण उत्तरोत्तर काय करतोय? पंढरपूरकडे जातोय. आणि कसे जातोय? पश्चिमेकडून पूर्वेकडे चाललोय. कर्म, कर्म जे असतं की नाही, कर्मकांड आपण ज्याला म्हणतो, त्यात प्राक संस्थाला फार महत्व आहे. प्राक संस्था आणि उदक संस्था. संध्या किंवा पूजा हे कुठं तोंड करून करायची? प्रांग मुखो दंग मुखो वा, एक पूर्वेकडे तोंड करून करायची किंवा उत्तरेकडे तोंड करून करायची. आपली जी वारी चालली ती कोणती चाललेली आहे?
पूर्वे.
पूर्वेकडे तोंड करून चाललेली आहे. ओके ना? म्हणजे कर्म आहे, उपासना आहे, ज्ञान आहे, भक्ती आहे, सगळं आहे. म्हणून वेदांतामध्ये आत्म्याच्या त्यांनी औपाधिक अशा तीन अवस्था मानलेल्या आहेत. लक्षात ठेवा, विश्व, तैजस आणि प्राज्ञ. आपण जेव्हा जागे असतो त्यावेळी तो जो आत्मा आहे त्या आत्म्याला विश्व अशा प्रकारची संज्ञा आहे. आपण जेव्हा स्वप्न बघतो त्यावेळी त्या आत्म्याला तैजस अशा प्रकारची संज्ञा आहे. आणि जेव्हा आपण झोपलेलो असतो त्यावेळी त्या आत्म्याला प्राज्ञ अशा प्रकारची संज्ञा. मला सांगा, झोपेत काहीतरी कळतं का? काहीच.
फक्त आपण आहोत एवढं मात्र कळतं का? तेही कळत नाही. काय
ते इकडं
मला सांगा, ते जर कळत जर नसलं असतं, आपण आहोत हे जर कळत जर नसलं असतं, तर झोपू उठून जाग झाल्यानंतर सुखमहम अस्वाप्सम न किंचिद वेदिषम, मी फार आनंदात झोपलो होतो हे तरी कसं आठवलं असतं मला सांगा. ओके, काय भाऊजी बरोबर. मी नाहीच असं जर लक्षात जर आलं असतं, कोण झोपलं होतं की कोण नाही की काहीच कळालं नसतं. बरं, जे नाही, लक्षात ठेवा, थोडं खोल जाऊत आपण, जे नाही ते कार्य करू शकतात. बघा, जी गोष्ट अस्तित्वातच नाही ती गोष्ट कार्य करू शकते का? अगदी वेदांत वेदांतातली प्रसिद्ध उदाहरण आहे ते म्हणजे मृगजल. मृगजल याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे, मृगजळ जे नाहीच ते तहान कधी भागली जाते का? नाही भाग. एकाने फार सुंदर दृष्टांत दिला होता. गीता सगळी संपली, हे खाली उतरले, कृष्णाला नमस्कार केला साष्टांग आणि सांगितलं काय सुंदर गीता सांगितली. कृष्ण संतापले, पिशाच्च होशील असा शाप देऊन टाकून दिला. म्हणले गीता ऐकली पिशाच्च झालं, त्या गीतेचं काय राहिलं? हा, याने सांगितलं तो दोन नियम पाळले नाहीस. ऐकण्याचे दोन नियम आहेत. एक तर ऐकायचं ज्याने त्यांनी जो सांगतो त्याच्यापेक्षा खालच्या आसनावर बसायचं, हा पहिला नियम आहे. ये तुंगासनमारूढाः कथां शृण्वन्ति नित्यशः ते सर्वे वृक्षारूढाः वायसा निष्प्रभवन्ति. जे उंच आसनावर बसून जे कथा ऐकतात ते कावळे होतात म्हणून सांगितलं. झोपून जे ऐकतात ते अजगर होतात म्हणून. म्हणजे स्कंद पुराणात हे सगळं लिहिलेलं. एक तर तू म्हणले कुठं बसला होतास?
ध्वजावर.
ध्वजावर बसला होतास, म्हणजे माझ्यापेक्षा उच्च आसन. म्हणून तुम्ही बघा गीता सांगण्याचा जो चित्र असतं की नाही, त्याच्यामध्ये कृष्ण असा वरती बसलेला आहे आणि अर्जुन असा खालती बसला, असं चित्र असतं बघा. आणि त्याच चित्रामध्ये मारुतराय जे आहेत ते ध्वजावर बसलेले आहेत.
वर.
एक तर तू उंच बसून ऐकलंस हे एक, आणि दुसरं म्हणजे मला नमस्कार न करता ऐकलं. पहिल्यांदा नमस्कार करायचा आणि मग ऐकायचं, हा नियम आहे. अर्थात नमस्कार करायचा याचा अर्थ लगेच पायाला हात लावूनच नमस्कार केला पाहिजे अशातला भाग नाही. कारण मला काल फार विचित्र अनुभव आला. एका बाईने इतक्या जोरात मला नमस्कार केला की लागलेल्यावर पुन्हा लागलं, बरं होत आलं होतं.
तू दोन चुका केल्यास, वर बसून ऐकलंस माझ्यापेक्षा आणि दुसरा माझी परवानगी न घेता ऐकलंस, तू पिशाच होशील म्हणून सांगून टाकून दिलं. अहो म्हणले पिशाचं काहीतरी उशाप सांगा. तुम्ही सांगितलं एक काम करा म्हणले, तू माझ्या गीतेवर भाष्य लिही म्हणजे तुझी पिशाचत्वापासून मुक्तता होईल. आणि मग ते भाष्य लिहिलं म्हणून त्याला पैशाच भाष्य अशा प्रकारची संस्कृतमध्ये लिहिलेलं भाष्य. हे मी सगळं का सांगतोय? ज्ञानेश्वर महाराजांच्यात प्राज्ञता आहे, ज्ञानेश्वर महाराजांच्यात मेधा आहे आणि ज्ञानेश्वर महाराजांच्यात प्रतिभा आहे. हे तीनही गुण आपल्याला ज्ञानेश्वर महाराजांच्यात बघायला मिळतात. म्हणून माणूस कसा असला पाहिजे ऐकताना? हुशार असला पाहिजे. ओके, दोन बाजू आहे संन्यासामध्ये. त्यांनी दोन प्रकार सांगितलेले आहेत, एक विद्वत संन्यास आणि दुसरा विविदिशा संन्यास, असे दोन सांगितले. विद्वत संन्यास या शब्दाचा अर्थ काय? की सगळं त्याला आता ब्रह्मसाक्षात्कार झालेला आहे, पण शास्त्रपालनासाठी आणि लोकसंग्रहासाठी ज्यांना संन्यास घ्यावा लागतो त्याला म्हणायचं विद्वत संन्यास. शंकराचार्यांनी घेतलेला होता. आचार्याते वाट पुसतू, हे आपण ज्ञानेश्वरी भाष्यकाराते वाट वाट पुसतू, हे जे भाष्यकार आहेत ना, हे म्हणजे शंकराचार्य. यांचा अवतारच संन्यास स्थापनेसाठी झालेला आहे. हे आपल्या आई वडिलांना एकुलते एक. वयाच्या पाचव्या वर्षी वडील गेले, म्हातारपणी झालेलं लेकरू, आणि यांनी सांगितलं मी संन्यास घेतो. आई म्हणली संन्यासाला संन्यास घेण्यासाठी बाकीच्या कोणाच्याही परवानगीची आवश्यकता नसते, फक्त आईच्या परवानगीची आवश्यकता असते. संन्यासाचे दोन नियम आहेत, लक्षात ठेवा. संन्याशाने कोणालाच नमस्कार करायचा नसतो, देवाला पण करायचा नसतो, पण आईला नमस्कार करायचा असतो. आणि बायकोची पण परवानगी घ्यायची नसते, पण आईची मात्र परवानगी घ्यायची असते. म्हणून आपल्याकडे मातृदेवो भव मग पितृदेवो भव सांगितलेलं. ही काही परवानगी द्यायला तयार नाही. मग शेवटी हे एकदा तिथं पूर्णा नदी आहे, कालटी नावाचं गाव आहे केरळमध्ये, तिथं पूर्णा नावाची नदी आहे, तिथं पोहायला गेले आणि पोहायला गेल्यानंतर मगरीने त्यांचा पाय पकडला. मी बुडतो, मी मरतो, मोठ्याने ओरडू लागले. वाट तीरावरचे लोक जे होते त्यांनी जाऊन सांगितलं, आर्यांबे आर्यांबे बघ तुझा पोरगा आता मरायला टेकलाय, त्याचा मगरीने पाय पकडलेला आहे. ती धावत आली आणि बघितल्यानंतर बघतायत तर काय, मगरीने पाय पकडलेला होता. शंकर, त्यांचं नाव शंकर, आधीच्या ह्याच्यातलं नाव शंकर, नंतर शंकराचार्य म्हणतात. शंकरा बाहेर ये. यांनी तिथून सांगितलं की मगर मला म्हणतंय की संन्यासाची तू परवानगी दिलीस तर पाय सोडतो, नाहीतर येणार, नाहीतर मी तुला सोडणार नाही. बोल, देतेस देतेस की नाही परवानगी? अरे बाबा ठीक आहे, मी परवानगी देते, तू ये लवकर. पण मग त्या मगरीने पाय सोडला. मगर कोणती आहे ही? हा, आपल्याला माहिती ती मगर कोणती आहे. कर्म मोह गृहीतांगम मामुद्धर भवार्णवा. ही जी आपली जी वाईट कर्म आहेत ना, ही ती म्हणजे मगर आहे. म्हणून तो विधवत संन्यास. आणि विविदिशा संन्यास जो आहे तो म्हणजे ज्याला काही करून घ्यायचं आहे, म्हणजे ज्याला शिकायचं आहे, ज्याला संन्यास कसा आहे तो मुरवायचा आहे, त्याच्यासाठी विविदिशा संन्यास सांगितलेला आहे. दोन संन्यास. म्हणून ज्ञानेश्वर माऊली प्राज्ञ अशा प्रकारचा जेव्हा शब्द वापरती त्यावेळी प्रज्ञावान इति प्राज्ञ, ज्याला कळत म्हणजे थोडक्यात जो हुशार आहे. म्हणजे दोन पद्धतीने सांगायचं असतं, एक हुशार लोकांना सांगायचं असतं किंवा दुसऱ्यांना हुशार करण्यासाठी सांगायचं असतं. हे दोनच फक्त आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात. एक तर काय करायचं, हुशार लोकांच्या समोर सांगायचं. याचा फायदा अशा प्रकारचा होतो की आपलं काही चुकत जर असेल तर ते आपल्याला समोरची माणसं नंतर सांगतात. आमच्या पत्नीने काल फार सुंदर सांगितलं की आम्ही काय आहोत, इथले एक विद्यार्थी आहोत, सगळ्यात उशिरा भरती झालेली आहे की सगळ्यात उशिरा भरती झालेली ते शिकून आला. आल्यानंतर त्याच्या आई वडिलांनी त्याला विचारलं की तू काय शिकलास? म्हणजे न्यायशास्त्र शिकलं. न्यायशास्त्रात काय करता? म्हणले जे आहे ते नाही सिद्ध करू शकतो, जे नाही ते आहे सिद्ध करू शकतो. हे म्हणले सिद्ध करून दाखव. याने काय केलं, दोन लाडू आणले, एक आईच्या हातात दिला, एक वडिलांच्या हातात दिला. आईला विचारलं तुझ्याकडे किती लाडू आहेत? म्हणले एक. वडिलांना विचारलं तुमच्या हातात कोणता लाडू आहे? म्हणले दुसरा. एक आणि दुसरा किती झाले? दोन का तीन? एक आणि दोन किती झाले? तीन झाले की नाही? आहे की होते किती? दोन. सिद्ध किती झाले? तीन. हे आम्ही सिद्ध करतो. वडील त्याचे वडील होते. मी म्हणले तुझा बाप आहे, मी वेदांत शिकलोय. म्हणले एक काम कर. म्हणले काय? तिसरा लाडू तू खाऊन टाक, दोन लाडू आम्ही खाऊन टाकून देतो.
होते दोन.
प्राज्ञ, ज्याला काहीच कळत नाही, झोपेमध्ये आपल्याला कळत नाही काही, पण माणूस असतो, हे लक्षात ठेवा. माणूस असतो की नाही असं जेव्हा असतं बघा हा, त्याला म्हणायचं तेजस. माणूस असतो पण कळत नाही त्याला म्हणायचं प्राज्ञ, आणि माणूस आहे पण आणि कळतो पण त्याला म्हणायचं विश्व. साधा विषय. मग काही गोष्टी या नसल्या तरी सुद्धा आमच्या शास्त्रामध्ये त्याला अर्थक्रियाकारित्व अशा प्रकारची संज्ञा दिलेली आहे. अर्थक्रियाकारित्व म्हणजे काय? नसून सुद्धा जे कार्य करत, नसलेली वस्तू कार्य करू शकते का? करू शकते बा. नवीन लग्न झालेलं जोडपं, नवऱ्याची नोकरी होती अं, मुंबईला. आता मुंबईला जागेची किती अडचण आहे तुम्हाला माहिती आहे. दोनशे सव्वा दोनशे फुटात माणसं राहतात, दोनशे सव्वा दोनशे फुटात. ही म्हणजे ही जी राहुटी आहे ना, ही खूप चांगली आहे आपली. दोनशे सव्वा दोनशे फुटात, त्याच्यामध्ये संडास बाथरूम, त्याच्यामध्येच किचन, त्याच्यामध्येच हे सगळं त्याच्यामध्ये. ते बेचारे छानपैकी, आता नवीन लग्न झालेलं, मोठ्या आनंदाने संसार चालू झाला. एक कॉट टाकलेली होती, दोघे जण, कॉट सुद्धा किती, तीन बाय सहाची कॉट, दोघ जण बिचारे झोपायचे. आनंदाने संसार सुरू झाला. दोन चार महिने गेले. झोपलेला असताना त्या बाईला मध्येच दोन वाजता जाग आली रात्री. नवरा झोपला होता, त्याला हा हलवून उभं हे केलं, जागा केलं. उठावं म्हणलं. म्हणले काय? म्हणले सव्वा दोन सव्वा दोनशे फुटाची अडीचशे फुटाची जागा आहे म्हणले, एकाच पलंगावर झोपलो, आपला संसार सुरू झालाय म्हणले, उद्या लेकरू झालं आपल्याला तर कुठं थांबल ते? म्हणजे साधा आहे म्हणले, इथंच थांबल, मी थोडं सरकतो म्हणलं. सरकला थोडं. म्हणजे दुसरं लेकरू झालं तर दुसरं होणारच की, अजून थोडं सरकतो म्हणलं, जागा झाली बरं. तर त्या बाईने थांबावं की नाही? तिसरं लेकरू झालं तर अजून थोडं सरकतो म्हणल्यानंतर दणकन खाली पडला. कोणामुळं खाली पडला?
लेकरं.
तिसऱ्या लेकरामुळे खाली पडला. तिसरं लेकरू झालंय का? तिसरं झालंय का? नाही ना, पहिलं तरी झालंय. नसलेल्या अशा प्रकारच्या गोष्टीमुळे सुद्धा माणसाच्या जीवनामध्ये अशा पद्धतीचं कार्य होऊ शकतं. म्हणून तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, पूर्ण अभंग मला येत नाही. नाही झाला प्रपंच आहे परमार्थ.
प्राज्ञ विश्व तैजस, आणि म्हणून म्हणून आगा परियेसी प्राज्ञा. तू काय कर, जाणून घे. प्राज्ञ आहेस तू, हुशार आहेस. हुशार असल्या कारणाने तू काय कर तर परियेसा, तू जाणून घे, नुसतं ऐकू नकोस. ऐकणं वेगळं. कसं आहे, ऐकत असताना आपण ऐकणं कशाला म्हणतो हे आपण व्यवहारातून जाणून घेऊत. आपण आमचे एक शंकराचार्य होते, त्यांच्याकडे एक बाई आली आणि जे आत्ताचे हे काय आपलं करवीर पीठाचे, त्यांच्याकडे एक बाई आली. तिने सांगितलं काय करावं म्हणले, माझा मुलगा माझा ऐकत नाही. याने सांगितलं माझ्याकडे कशाला आणतेस, एखाद्या कानाच्या डॉक्टरकडे दाखव. ऐक ऐकायला येत नाही. अहो म्हणजे ऐकायला येत आहे पण ऐक ऐकत नाही. ओके ना? ऐकणं या शब्दाचा अर्थ अशा प्रकारचा आहे, ऐकणं म्हणजे त्याप्रमाणे वागणं, हे संपूर्ण ऐकण्यामध्ये त्या ठिकाणी येत असतं. म्हणून आगा परियेसी प्राज्ञा. प्राज्ञा म्हणजे अत्यंत हुशार असणाऱ्या अशा तू काय कर, तू जाणून घे. आता जाणून घेणं म्हणजे काय, त्यानंतर आस्थेची संज्ञा म्हणजे काय वगैरे सगळं आपण जसं जसं वेळ होईल तसं तसं बघू. हा? पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम की जय.
पंढरीनाथ महाराज की जय. मला वाटतं आता हे तुझं आहे ना.